जेजुरीत पानसरे मुस्लिम परिवार करतात दिवाळीला लक्ष्मीपूजन. मंडळी, महाराष्ट्राचं कुलदैवत खंडेरायाचं शहर. इथे परंपरा, श्रद्धा आणि एकता यांचा सुंदर संगम दिसतो आणि त्यातच एक अनोखा उदाहरण म्हणजे जेजुरीतला मुस्लिम पानसरे परिवार. दरवर्षीप्रमाणे यंदाही या परिवारानं विधिवत लक्ष्मीपूजन साजरं केलं. मुस्लिम समाजातील पानसरे कुटुंब आपल्या दुकानात देवी लक्ष्मीचं पूजन करतात, तेही पूर्ण पारंपरिक आणि श्रद्धेने. या विधीचं पौरोहित्य जेजुरी देवसंस्थेचे माजी प्रमुख विश्वस्त डॉक्टर प्रसाद खंडागळे आणि त्यांच्या पत्नीनं केलं. जेजुरी नगरीत 18 पगड जाती धर्मातील बांधव खंडेरायाच्या सेवेत एकत्र काम करतात. मुलानी असतील, खान बंधू असतील, मनेर आणि पानसरे यांच्यासारखे मानकरी वर्षानुवर्षे ही परंपरा जपतायत. पानसरे परिवाराचं म्हणणं स्पष्ट आहे, खंडेराया हा आमचा धर्म आणि जेजुरीकर ही आमची जात आहे. अशी ही जेजुरीची ओळख धर्म नव्हे तर भक्ती आणि एकतेचा उत्सव दाखवतो. जरी बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. IBM Maharashtra News खऱ्या महाराष्ट्राच्या भावना दाखवणारा न्यूज चॅनल आहे. त्यामुळे आमच्या इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.